विषय असा आहे की या बाजार समितीमध्ये गेली 10 वर्ष मी येत असते. रिडेव्हलपमेंट हा विषय चालूच असतो, FSAचा विषय चालू असतो आणि आताच नवीन अध्यक्ष आलेले पाटील साहेब यांची भेट घ्यायची होती. सर्व डायरेक्टरांशी चर्चा करून पुढची 4 महिनेच आहे ते पाटील साहेबांकडे. तर हे जे रिडेव्हलपमेंट कांदा बटाटा मार्केट गेले 20 वर्ष प्रलंबित आहे, तो काम तर आता व्हायला आलेलं आहे, पण त्याच्या अगोदरच मजल मारली ती मसाला मार्केटनी. मसाला मार्केटमध्ये PMC कोणाची नेमले, काय नेमले आहे, विकासक बरोबर आहे की नाही, ते सगळं विचारण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी मी आली होती. आणि अध्यक्षांनी सगळ्यांना सांगितलं हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. मला तर असं वाटतं की या महिन्यामध्ये कांदा बटाटा मार्केटचं संपूर्ण प्रोजेक्ट हा जर क्लिअर झाला तर लवकरात लवकर डेव्हलपमेंट सुरू होईल. आणि विकासक चांगला नेमणं फार गरजेचं असतं. शेवटी अर्धवट काम सोडून जाणं गरजेचं नाही. आणि ते कसं सगळी लोक, भरपूर लोक आहेत, तर जेव्हा भरपूर लोक असतात तेव्हा विरोध पण भरपूर असतो आतून. प्रत्येकाचं म्हणणं असतं ते काय होऊ शकत नसतं. त्याच्यामुळे 19-20 करून विकासक नेमून काम लवकर व्हावं. आणि जे मसाला मार्केटचं कोण PMC वगैरे आहे आणि कोण विकासक आहे, तर ते आता भेटले नाहीत, ते भेटल्यावर विचारून ते मला सांगितल्याशिवाय, इथले लोकप्रतिनिधी माहिती दिल्याशिवाय पुढचं काम करू नये. मार्केटमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यास आम्ही तयारच असतो नेहमी. प्रत्येक वेळी बोलवल्यावर आम्ही येतच असतो. फ्रूट मार्केट असो पानसरे साहेबांचं, भाजी मार्केट असो शंकर पिंगळे साहेबांचं, सगळ्यांशी माझी चर्चा होत असते. पण अध्यक्ष नवीन आल्यामुळे आज बऱ्याच गोष्टींचा आम्ही इथे आढावा घेतलेला आहे. विकासक नेमल्यावरती यांच्या काय काय मागण्या आहेत त्या मला त्यावेळी कळतील, त्यावेळी परत आमची बैठक होईल, त्या बैठकीत कळेल. आता तर मी येऊन प्राथमिक त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि या चर्चेनंतर आता जी PMC नेमलेली आहे तो कोण विकासक आणतो का दुसरे येतात त्याच्यावर आता चर्चा झाली.
4 वाजता बैठक आहे.
आता कुठेही पाणी अडत नाही, जिरत नाही, आता सरळ पाणी नाल्याने चाललेलं आहे. सत्ता आमची आलेली आहे, लोकप्रतिनिधी म्हणून तिसऱ्यांदा मी आलेले आहे, तर कुठे पाणी अडत बिडत नाही, तर व्यवस्थित होणार. आत्ताच मी सगळ्यांना सांगितलेलं आहे या एक महिन्यामध्ये मला रिझल्ट पाहिजे आणि या एक महिन्यात 2 ते 3 वेळा माझ्या परत तिथे फेऱ्या होणार आहेत. अच्छे रस्ते हो, खोदो मत, अगर कुछ है तो उनको बताओ और करना है तो कैसे कर रहे हो, उनका भी बातचीत हमारा भी हो गया है और मैं देखूंगी अगले दौरे में कौन से रास्ते तोड़ रहे, क्या कर रहे. इथलं जे आयुक्तालय आहे, जे आयुक्त आहेत, ती सर्व माहिती कोण कोण बांगलादेशी कोण नाही याची माहिती मिळत असते. पण काही लोक कामगार मिळत नसल्यामुळे ते लपून छपून काम करतात, हे तितकं सत्य आहे. यात जर तुम्ही पाहिलं तर Navi Mumbai नाही, महाराष्ट्रात कामगारांचा जो तुटवडा आहे, जो लोक नाही मिळत, त्यामुळे अशी लोक येऊन काम करत असतात. तर ते होम डिपार्टमेंट आहे, ते त्याच्यावर ॲक्शन घेतील. आपल्याला माहिती आहे की Navi Mumbai मध्ये ही सगळ्यात मोठं मार्केट आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. एवढ्या एकर जागेवर अनेक लोकांचा डोळा आहे. FS आहे त्यांचा आहे, त्याच्यावरही डोळा आहे. पवार साहेबांनी जरी मिटिंग घेतली ती पुढे काही सरकलं नाही. आदरणीय पवार साहेबांबरोबर मी स्वतः 2 ते 3 वेळा या बाबतीत चर्चा केली होती की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत हे कांदा बटाटा मार्केट जर उद्या कोसळलं तर तिथे मरणार कोण आहे? ते मजूर मरणार, गरीब लोक मरणार, जे माथाडी कामगार आहेत. त्याच्या अगोदर काहीतरी होणं गरजेचं आहे. सगळ्या चर्चा पवार साहेबांबरोबर माझ्या, पानसरे साहेबांच्या, अनेक लोकांच्या नेहमीच झालेल्या आहेत. आणि आता या चर्चा मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा 14मध्ये आले तेव्हाही त्यांच्या कानावर इथल्या मार्केटच्या समस्या, शिंदे साहेब आले त्यावेळी त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही थोडं लक्ष घाला आणि इथे काय काय कसली गरज आहे, काय करायला पाहिजे ते तुम्ही जरा बघा स्थानिक आमदार म्हणून. आणि म्हणून त्या हिशोबाने आता मी पुढाकार घेतलेला आहे. आणि इथं ज्या लोक संबंधित आहेत तेच लोक इथं हस्तक्षेप करतील, इतरांचा हस्तक्षेप इथे होऊन देणार नाही. आणि हे काम झालं पाहिजे. हे काम रोखण्यासाठी मी आलेलं नाही आहे. काम प्रगतीपथावर कसं गतीने आणि पाटील साहेबांच्या नेतृत्वात 2020 होऊन तर कांदा बटाट्याचं मार्केटचं काम या महिन्यात झालं तर मला असं वाटतं की कुठेतरी आपण एक चांगलं प्रगतीचं पुढे पाऊल उचललेलं आहे असं सांगावंसं वाटतं. सगळ्या गोष्टी तुमच्या मान्य आहेत, त्याचसाठीच मी आज इथे आलेले आहे. आणि त्याच पद्धतीने या लोकांशी मी चर्चा केलेली आहे की जरी तुमच्या मागण्या जास्त असतील तरी 50-50 किंवा 50-60 अशा दिला तरी त्या मान्य करून आपण पुढे गेलं पाहिजे. असं नाही नाही नाही, विकासात कोण होतं आता काही कांदा बटाटावाल्यांच्या मार्केटच्या लोकांच्या डिमांड आहेत, त्या डिमांड जर 100% पूर्ण होत नसतील तरी 80% झालं तरी आपण विकासाला पुढे गेलो.
50-50 मध्ये कोण आहेत सगळे?
ज्यावेळी आता मी इथे आलेलं आणि मी लक्ष दिलेलं आहे त्याचा अर्थच तुम्ही समजून घेऊन जा की माननीय मुख्यमंत्र्यांनी काहीतरी मला आदेश दिले असतील, त्या हिशोबाने मी आलेली आहे आणि त्या हिशोबाने हे काम फास्ट कसं होईल ते आम्ही पाटील साहेब आणि यांच्या नेतृत्वात करणार आहोत.